कलिंगडमध्ये जवळजवळ ब्याण्णव टक्के पाणी असतं. कलिंगड खाण्याचे खूप असे फायदे आहे आणि उन्हाळ्यामध्ये कलिंगड खाणे म्हणजे अतिशय थंडावा देणारे असे हे कलिंगड. पण हे कलिंगड इंजेक्शननी काही वेळेस पिकवलेले असतात. आता हे ओळखण्याचे दोन ते तीन अशा टिप्स आहे की ज्यामुळे केमिकलयुक्त कलिंगड आणि केमिकल नसलेलं कलिंगड आणि पक्व झालेलं आणि अपरिपक्व कलिंगड असे ओळखण्याच्या दोन तीन टिप्स आहे. त्या म्हणजे सगळ्यात आधी आता हे कलिंगड स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता पहिली टिप्स म्हणजे कलिंगड घेताना खूपच असं प्लेन किंवा खूप असं काळं न बघता थोडेसे डाग असलेलं कलिंगड घ्यायचं आहे. आणि कलिंगड घेताना गोल किंवा वाकडं तिकडं झालेलं कलिंगड न घेता अंडाकृती असं कलिंगड गोड आणि लाल निघतं. आता इंजेक्शनच्या सगळ्यात आधी इंजेक्शनच्या खूण आहे की नाही ते बघून कलिंगड घ्यायचं. आत कलिंगड घेतलं की या पद्धतीने वाजवलं की त्याचा अशा पद्धतीने आवाज येतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो पिवळा चट्टा असतो तो जेवढा जास्त तेवढा कलिंगड लाल आणि गोड निघतं. आणि त्यानंतर कलिंगडाचं हे देठ देठ असं थोडंसं काळं पाहून घेतलं की कलिंगड लाल आणि गोड निघतं आणि पक्व झालेलं कलिंगड असं निघतं. आता हे कलिंगड थंड होण्यासाठी दोन ते तीन तास पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर कलिंगड कापण्याची एक विशिष्ट पद्धत म्हणजे या पद्धतीने मागचं पुढचं थोडंसं देठ काढून घेतलं की हा जो काळा भाग आहे कलिंगडाचा तो सगळा चाकूनी या पद्धतीने काढला. या पद्धतीने कलिंगड कापलं की बिया सहज कलिंगडापासून वेगळ्या होत्या. आता हे जे कलिंगडाचा सफेद भाग आहे त्यामध्ये तोही खाल्ला तो तोही चांगला असतो आणि त्याच्या तुटी फुटी केल्या त्याही छान अशा होत्या.
कलिंगडाच्या ज्या बिया असतात त्याही खाल्ल्याचे खूप असे फायदे आहे. या पद्धतीने कलिंगडाचे सगळं साल काढून घेतलं आणि सफेद भाग तोही काढून घेतला आणि त्यानंतर मधोमध कट केला. आता बिया दिसताना दोन साईडला बिया दिसत आहे आणि या पद्धतीने कलिंगडाचे पातळ पातळ असं कलिंगडाच्या फोडी कापून घेतल्या आणि सहज ह्या बिया मोकळ्या चाकूनी काढल्या की सहज निघल्या जात्या. या पद्धतीने कलिंगड कापल्यामुळे बिया सहज कलिंगडापासून वेगळ्या झालेल्या आहे. आणि कलिंगडही लाल आणि खूप असं गोड निघालेलं आहे आणि पक्व झालेलं. आता यामधील बिया सफेद किंवा कवळ्या निघाल्या असत्या तर समजायचं अपक्व असं कलिंगड, पण हे एकदम.